नरखेड या गावाला तालुक्याचा दर्जा मिळाला आहे, परंतु या गावातील नाल्या आणि त्यावर असलेले चेंबरची अवस्था सध्या खूपच बेकार झालेली आहे. तुटलेल्या चेंबरमुळे भरपूर अपघातसुद्धा झालेले आहे. नाल्यावरील चेंबरचा सर्वे केला असता दोन प्रकारचे चेंबर दिसून आले. हा चेंबर अतिशय निकृष्ट दर्जाचा आहे आणि या चेंबरवर चारही बाजूने लोखंडी पट्ट्या लावलेल्या आहे. तुम्ही पाहू शकता, मोठा मारुती देवस्थान परिसरातील नालीवर लावलेले हे चेंबर अतिशय उत्तम दर्जाचे आहे. ज्या ठेकेदाराने हे चेंबर लावलेले आहे, असे चेंबर संपूर्ण वाड्याच्या नालीवर लावले तर चेंबरमुळे होणारे अपघातसुद्धा कमी होईल. तुम्ही पाहू शकता, कुंभारपेठ येथील हनुमान मंदिराजवळील नालीवरील चेंबर हे पूर्ण तुटलेले आहे. नालीवर पाट्या लावलेल्या तुम्हाला दिसत आहे. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्यापारी संकुलन या ठिकाणी चेंबर नसल्यामुळे पावसाळ्यात घाण पाणी जमा होते. तसेच MJ men's parlour समोरील चेंबरसुद्धा तुटलेले आहे. आता गावातील नालीवर चेंबर बसवण्यासाठी नगर परिषद टेंडर काढणार आहे. यावेळी नालीवर कोणत्या प्रकारचे चेंबर लागणार आहे, आता याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.